नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्व रसिक प्रेक्षक बांधवांचे स्वागत. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत पाईपलाईनचे काम निकृष्ट दर्जाचे. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील पिंपर्डे येथील जनतेचा पाण्याचा प्रश्न कायमचा मिटणार याकरिता पिंपर्डे गावात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे योजनेतून जलजीवन मिशन योजनेतून कोट्यवधी निधी मंजूर झाला. त्यामुळे कामे दर्जेदार व टिकाऊ होतील अशी अपेक्षा गावकऱ्यांना होती. परंतु पिंपर्डे गावात जलजीवन मिशन अंतर्गत पाईपलाईनचे काम हे अतिशय निकृष्ट दर्जाचे सुरू होत असून जमिनीमध्ये 3 फूट खोल असावे असे आदेश असताना देखील गावात पाईपलाईन जमिनीत फक्त 1 फुटाच्या आत खोल आहे, तर काही भागात पाईपलाईन 1 फुटाच्या अंतरावर असल्याचे वाहन ये जा करताना पाईपलाईनला गळती किंवा तूटफूट होऊ शकते. ठेकेदारामार्फत तातूरमातूर काम पूर्ण केले जात आहे. पाईपलाईनचे साहित्य निकृष्ट दर्जाचे असून भविष्यात पाईपलाईन ठिकठिकाणी लीक झाल्यास त्याचा खर्चाचा भार ग्रामपंचायतीवर पडणार यात मात्र काही शंका नाही. इंजिनियर गावात फिरकले नाही, त्यामुळे ठेकेदार आपल्या मनमानीपणा काम करत आहेत. इंजिनियर व ठेकेदार यांच्या संगनमताची बोगस कामं सुरू असल्याचे दिसून येत आहे. जलजीवन कामाचा केंद्रीय पथकाकडून तपासणी व्हावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. संबंधित ठेकेदारमार्फत जलजीवन मिशनचे काम संथ गतीने सुरू असून लवकर आमदार राजेश पाडवी यांना सदरील ठेकेदाराची तक्रार गावकरी करणार असल्याची माहिती समोर आली आहे. बघत राहा Lekhani Shashtra news. Nandurbar जिल्हा विशेष प्रतिनिधी दगडू निकुम रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान.